आमरण उपोषणास बसलेल्या पारधी कुटुंबाचा मार्ग ह्युमन राईट्सच्या मध्यस्थीने झाला मोकळा. उस्मानाबाद दिनांक सतरा. सविस्तर वृत्त असे की जिल्हाधिकारी धाराशिव कार्यालयासमोर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसपासून एक पीडित पारधी समाजाचे कुटुंब त्यांच्या मागणीसाठी आमरण उपोषणास बसले होते. दिनांक सोळा मार्च रोजी ह्युमन राईट्सच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट झीनत प्रधान यांनी त्यांची समक्ष भेट घेऊन चौकशी केल्या असता असे निदर्शनास आले की पल्लवी विजय भोसले या महिलेवर कानेगाव येथील दोन सवर्ण जातीच्या लोकांनी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. त्यांची फिर्याद घेऊन लोहारा पोलीस स्टेशन येथे गेले असता त्यांची तक्रार नोंद करून घेतली नाही, तर त्यांना या घटनेचे पुरावे मागण्यात आले. त्यामुळे सदर महिला, तिचे पती, सासू व चार महिन्याचे लहान बाळ यासह तेरा मार्चपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले होते. प्रशासनाकडून योग्य ती दखल न घेतल्याने व लहान बाळाचे हाल होत असल्याने सदर कुटुंब रस्त्यावर बसणे, वाहने अडवणे असे वर्तन चालू केले होते. सबब ह्युमन राईट्सच्या जिल्हाध्यक्ष प्रधान व बाबासाहेब जानराव यांनी या प्रकरणी मध्यस्थी करून उभयंतांना शांत केले. मात्र रात्री आठ ते नऊच्या दरम्यान पीडिताच्या पतीने आत्महत्येचा प्रयत्न करत असल्याबाबत समजल्यावर पुन्हा त्यांची भेट घेतली व त्यांना समजूत सांगून शांत करण्याचा प्रयत्न केला. परंतु परिस्थिती हाताबाहेर जात आहे हे लक्षात घेता परिस्थितीचे गांभीर्य विचारात घेऊन तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांची भेट घेऊन प्रकरण निकाली काढले व रात्रीच सदर कुटुंबाला लोहार पोलीस स्टेशनची गाडी मागून त्यांची फिर्याद त्यांच्या मागणीप्रमाणे नोंद केली. विषयाला हात घालून तो मार्गी लावल्याबद्दल जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट झीनत प्रधान व टीम ह्युमन राईट्सचे या सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. जिल्हा समन्वयक बाबासाहेब जानराव.